विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. Kolhapur जिल्ह्यात तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. इथं दगड जरी उभा केला तरी तो निवडून येईल असा आत्मविश्वास काँग्रेसच्या नेत्यांना असायचा, पण आता Kolhapur मध्ये महाविकास आघाडीचा पुरता व्हाईट वॉश झालाय. त्यामुळं Kolhapuraतील काँग्रेससह राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटातही प्रचंड अस्वस्थता आहे. या तीनही पक्षांच्या कार्यालयात अजूनही सन्नाटा आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीचं पानिपत झालं. Kolhapuraत तर महाविकास आघाडीला एकही जागा मिळाली नाही. 10 विरुद्ध 0 अशा फरकानं महायुतीनं बाजी मारली. पराभवाचा हा धक्का अजूनही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पेलवता आलेला नाही. Kolhapuraतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या पक्ष कार्यालयात आजही पूर्ण सामसूम आणि सन्नाटा पाहायला मिळाला. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या Kolhapur जिल्ह्यातून या निवडणुकीतून काँग्रेस हद्दपार झाली आहे. त्यामुळे शनिवारपासून स्टेशन रोडवरील काँग्रेस कमिटी कार्यालयात अक्षरशः स्मशान शांतता आहे. सकाळच्या वेळेत 4-2 कार्यकर्ते येऊन निकालावर चर्चा करतात, पण त्यानंतर दिवसभर काँग्रेस कार्यालयात शुकशुकाट असतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडं अजूनही स्वतंत्र कार्यालय नाही. स्टेशन रोडवरील एका इमारतीमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठक आणि मेळाव्यासाठी बेसमेंटचा वापर केला जातोय, पण हे कार्यालय सुद्धा आता बंद अवस्थेत आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वैयक्तिक स्तरावर आपापली कार्यालयं सुरू केली आहेत. पण ठाकरे गट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयात सुद्धा सध्या शांतता पसरली आहे. तर भाकप आणि माकपच्या कार्यालयात केवळ 4-5 कार्यकर्ते उपस्थित असतात, पण त्यांच्यातही काय बोलावं आणि काय बोलू नये अशी अवस्था आहे. एकूणच महाविकास आघाडीतील पक्षांच्या Kolhapuraतील कार्यालयात नजर टाकल्यावर शोले चित्रपटातील इतना सन्नाटा क्यों है भाई या डायलॉगची आठवण येते.